You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ahmednagar शहरातील व्यापाऱ्यानं बँकेत भरणा करण्यासाठी दिलेली रोख रक्कम लंपास करणारा आरोपी नऊ लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह चोवीस तासाच्या आत जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा ahmednagarची कारवाई. तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी श्री प्रताप प्रेमचंद इर्दवानी राहणार सुरभी हॉस्पिटल समोर गुलमोहर रोड ahmednagar यांच्या महाराष्ट्र ट्रेडर्स नावाच्या दुकानामध्ये काम करणारा सुशील प्रकाश बिरादार राहणार वाणीनगर ahmednagar यांच्याकडे बँक खात्यामध्ये भरणा करण्यासाठी दहा लाख रुपये रोख रक्कम दिली होती. सुशील बिरादार यानं त्याच्या ताब्यातील रोख रक्कम बँकेमध्ये न भरता रोख रक्कम घेऊन पळून गेला होता. या घटनेबाबत कोतवाली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणऐंशी दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम चारशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. माननीय श्री राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना सदर आरोपीस अटक करून रोख रक्कम हस्तगत करण्याबाबत आदेशित केलं होतं. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक Tushar Dhakrao, police head constable Sandeep Pawar, police Naik Ravindra Kardile, Bhimraj Kharse, Furqan Shaikh, Santosh Khaire, police constable Amrut Adhav, Prashant Rathod यांचं पथक नेमून आरोपीस अटक करून मुद्देमालासह हस्तगत करण्याबाबत सूचना दिल्या. या सूचनेप्रमाणे पथकानं आरोपीच्या वास्तव्याची माहिती काढली असता आरोपी हा बिदर कर्नाटक येथील रहिवासी असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पथकानं गुप्त बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यासाठी बिदर कर्नाटक इथं जात असताना पथकास सदर आरोपी हा मोहोळ बस स्टँड जिल्हा सोलापूर या ठिकाणी थांबलेला असल्याची आणि तिथून कर्नाटक इथं जाणार असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पोलीस पथकानं मोहोळ पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यांची मदत घेऊन मोहोळ बस स्टँड या ठिकाणी जाऊन आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हा बसची वाट पाहत असताना बस स्टँडवर मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचं पूर्ण नाव गाव विचारता त्याने त्याचं नाव सुशील प्रकाश बिरादार, वय एकोणतीस वर्ष, राहणार वाणीनगर, पाईपलाईन रोड ahmednagar, मूळ राहणार गुरुनानक झिरा गुरुद्वाराजवळ, तालुका जिल्हा बिदर कर्नाटक असं असल्याचं सांगितलं. सदर आरोपीची झडती घेता त्याच्याकडे असलेल्या काळ्या रंगाच्या सॅकमध्ये गुन्ह्यातील गेलेल्या मालापैकी नऊ लाख एक्केचाळीस हजार रुपये रोख रक्कम आणि एक मोबाईल असे मिळून आले. सदर आरोपीची पुढील तपासणी कामी कोतवाली पोलीस ठाणे इथं हजर करण्यात आलं असून पुढील तपास कोतवाली पोलीस ठाणे करतात.
नगर शहरातील किराणा व्यापारी श्री प्रताप हरदवानी यांनी आपल्याकडे काम करणारा नोकर सुशील प्रकाश बिरादार याच्याकडे विश्वासाने दहा लाख रुपये बँकेमध्ये भरणा करण्यासाठी काल रोजी दिलेले होते.
परंतु अ, बराच वेळ त्याचा फोन न लागल्याने ती माहिती घेतली असता असं लक्षात आलं की त्यांची फसवणूक झालेली आहे आणि तो दहा लाख रुपये घेऊन पळून गेलेला आहे. त्याप्रमाणे फिर्यादी अ, प्रताप हरदवानी यांनी फिर्याद दिल्याने कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Dhakrao, head constable Pawar, Amrut Adhav, Ravi Kardile, Furkan Shaikh यांचं एक पथक या कामी तयार करण्यात आलेलं होतं. या पथकाने आरोपीची माहिती गोळा करून आणि आरोपीला मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकड त्याच्याकडून अ, नऊ लाख आणि सव्वीस हजार रुपये रोख रक्कम ही जप्त केलेली आहे.